जय श्रीराम आकाश भाऊ.
जय श्रीराम, बोला ना.
हा, किती लॉट आणलेला आहे उद्याच्यासाठी?
आता 12-13 गाय आहेत.
ही तर गाय खूपच सुंदर दिसते. किती वेळाला आहे?
ही दुसऱ्या वेताला आहे, जवळजवळ 24-25 लिटर दूध काढी.
24-25 लिटर दुधाची आहे का?
22 लिटरच्या बोलीत देऊ आपण.
22 लिटरच्या दुधाच्या बोलीत.
बोलीत.
अच्छा, ती गाई
ही मिडियम गाय आहे.
मिडियम गाई
ही काय 14-15 लिटर दूध काढी.
14-15 लिटर. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला मिडियम गाई लागली असेल ती पण तयारी बा तुमच्याकडे सगळे बा.
7-7 दिन मिडियम पण राहते. ही मोठी गाय आहे तिसऱ्या वेताला, ही 27-28 लिटर दूध काढी.
ही मोठी गाई 27-28 लिटर दूध काढू शकते.
जवळ या, जवळ या. ही 6 जाते दुसऱ्या वेताला.
6 दात दुसऱ्या हाताला 24-25 लिटर दूध काढू शकते.
हा, ही सुद्धा 24-25 लिटर दूध काढी. ही दुसऱ्या वेताला आहे, ही 20 प्लसच चालेल.
दुसऱ्या याताला आहे 20 प्लस का?
हा,
ही गाय कसं काय दुसऱ्या याताला आहे का?
ही दुसऱ्या वेताला आहे, ही सुद्धा 20 प्लसच चालेल.
20 प्लस चालेल.
हिला 12-13 दिवस टाइम आहे खाली व्हायला.
12-13 लिटर दिवस टाईम आहे.
ही बी दुसऱ्या वेतालाची, हा, ही बी 20 प्लसच चालेल.
दुसऱ्या याताला आहे का? 20 प्लस. ही पहिला रुई गायची हाईट तर खूपच उंच आहे.
ही पहिला रुई, हा भरपूर मोठी पहिला रुई.
पहिला रुई का?
पहिल्या झोप्याला 18-20 लिटर दूध काढील, टाइम पडला तर 25 बी काढील.
काढू शकते 25 पण. ही जण खाली झालेली आहे का?
ही खाली झालेली आता सध्या 17-18 लिटरवर आहे. ही 24-25 लिटर दूध काढील.
17-18 लिटरवर.
ही पण,
अच्छा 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 अच्छा.
ही पण खाली झालेली 13-14 लिटरवर आहे आता.
दोन्ही खाली झाले आहे.
ही सुद्धा 20 प्लसच चालेल.
20 प्लस आहे का?
हा, हे दाखवा,
ही दुधाची कसं काय?
ही 24-25 लिटरच्या बोलीत देऊ आपण.
24-25 लिटरच्या दुधाच्या बोलीत.
ही तिसऱ्या वेताला आहे, ही दुसऱ्या वेताला 22 लिटर पिळलेली.
तिसऱ्या याताला आहे का? अच्छा,
ही बी 20 प्लसच चालेल,
20 प्लस का?
20 प्लस चालेल. मिडियम आहे.
मिडियम आहे.
हा, ही 13-14 लिटर चालेल.
पहिला रुई 13-14 लिटर काढू शकते.
हा, घ्या इकडं. ही पहिल्या वेताला ही 18, हा 4 आहे, 18-20 लिटर दूध काढील पहिले.
पहिले याताला आहे का? ही 2 दात नाही तर 4 दात असेल बघ. 4 आहे का? 18-20 लिटर दूध काढू शकते.
ही 15-16 लिटर चालेल. ही बी पहिल्या रोज 2 दाती.
ही पण पहिल्या रुईचे 2 दात आहे का?
ही पहिलं रुई.
ही पहिल्या रुई.
हा, हिला जवळजवळ 10-12-13 दिवस टाइम आहे खाली व्हायला.
ही का गाय तर खूपच मोठी दिसती.
हा, पहिल्या झोप्याला, हा पहिल्या झोप्याला 25 प्लस चालेल.
25 प्लस ना?
सिमेंटची.
सिमेंटची, ओरिजिनल सिमेंटची गाय आहे.
ही बी पहिल्या रोजी, हा ही सुद्धा 20 प्लस चालेल, 20 प्लस.
ती पण पहिल्या रुची बा. 20 प्लस ना?
ही बी पहिल्या रोजी,
ही पण पहिल्या रुई का?
ही सुद्धा 24-25 लिटर दूध काढीन. तिला 15 दिवस टाइम आहे अजून खाली व्हायला.
15 दिवस टाईम आहे ना?
दुधाच्या साडाच्या अंगाच्या बोलीत आपण गाय देऊ शकतो तुम्हाला.
अंगाच्या बोलीत बघू शकता शेतकरी मित्रांनो, आकाश भाऊ पेटरे यांची दावण खूपच गाई असतात त्यांच्याकडे.
दाखवा माल.
कमीत कमी प्रत्येक बुधवारी त्यांच्याकडे 20, 25, 30 अशा टॉप टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी उपलब्ध असतात. कोणत्या शेतकऱ्याला गाई खरेदी करायची असेल, गॅरंटेड माल, दुधाच्या अंगाच्या साडाच्या बोलीत. बघा माल बघा.